Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय प्रेक्षकांनो की पिहूने आता नंदिनी आणि पार्थ या दोघांनाही सांगण्याचा प्रयत्न केला वसुआत्याचं जे तिने ऐकलेलं असतं की नंदिनीवरती हल्ला झालेला, परंतु ती सांगू शकत नाही. तिथे आल्यानंतर तिला अचानकपणे फिट येते आणि तिला चक्कर येऊन पडते. माने तिथे असते. मानेने घरातील सर्वांना बोलवून घेते. तिथे आल्याबरोबर आता पार्थ हा तिला शुद्धीवरती आणण्याचा प्रयत्न करत असतो. लगेच वसू आणि रम्या या दोघीही तिथे येतात. वसू आत्या म्हणते, काय झालं गं? असं म्हणता क्षणी आता पिहू वसू आत्याला पाहून अजूनच घाबरते आणि नंदिनीला घट्ट मिठी मारते. इतक्यात आता पार्थ विचारतो, काय झालं पिहू बाळा? पिहू नॉर्मल स्टेजला थोडीफार आल्यानंतर वसू आत्या म्हणते, तू काही सांगणार होतीस का? आणि असं म्हणून ती रागाने तिच्याकडे पाहते. तर पिहू म्हणते, मला माझ्या रूममध्ये जायचं आहे. घाबरत धावत पळत तिथून ती निघून जाते. तर जीवा आणि पार्थ यांना खूप जास्त टेन्शन आलेलं असतं.